नवीन गेम घेणार आहोत. मध्ये चार डिशमध्ये आपण चार रंगाचे बॉल ठेवलेले आहेत आणि चार दिशेलाही आपण चार डिश ठेवलेले आहेत. असा आपण प्रत्येक चौकोन असा आखून घेतलाय डिशपर्यंत पोहोचण्यासाठी. ही जी मध्ये मुलं उभी आहेत ती मुलं लंगडी घालत घालत या चौकोनी बॉक्समधून एक बॉल उचलून आपल्या या चौकोनामधून उड्या मारत इथे आणून ठेवणार आहे. एका वेळी एकच बॉल घ्यायचा आहे, समजलं? आणि लंगडी प्रत्येक बॉक्समध्ये आली पाहिजे. रेषेवर पाय पडला आऊट. लक्षात आलं? एका वेळी एकच बॉल न्यायचा आहे, लंगडी सोडायची नाही. 6 बॉल ठेवल्याशिवाय लंगडी सोडायची नाही. सुरू करायचा नक्की? 1 2 3. पहिल्यांदा शिवराज जिंकलेला आहे. गेमचे नियम लक्षात आले? चला, 1 2 स्टार्ट. सिद्धी फर्स्ट, बोराडे सेकंड आणि थर्ड आरोही आणि खासनीस फोर्थ. तुम्हाला गेम माहिती आहे? 1 2 3. लंगडी.
भावेश आउट आहे. श्रेयस आउट आहे. तुम्हाला गेम माहिती आहे. 1, 2, स्टार्ट. Syed first, Dhanye second, Mohite third आणि तांदळे फोर्थ. 1, 2, स्टार्ट. आउट. बिटके, पाय टेकवायचा नाहीये. चल पटपट पटपट. पाय टेकवायचा नाहीये. करण आउट आहे. पहिला येळवंडे, पण येळवंडेनी पण पाय टेकवलेला आहे. लंगडी सोडायची नाहीये रिद्धी. चौरे, लंगडी सोडायची नाहीये बॉल ठेवताना. खेंदाड पहिली, नंतर बढे, नंतर रिद्धी, नंतर चौरे, कारण चौरेनी पाय टेकवलेला होता. आवडला गेम? सगळ्यांनी वाजवा टाळ्या.